नमस्कार, मी कविता, Kavita fashion या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अगदी सहज आणि सोप्या पद्धतीनं कुठलीही किचकट कटिंग, कुठलीही जास्त मापे न घेता सरळ पद्धतीनं बाही कशी कट करायची या व्हिडिओतून मी तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. यासाठी कपडा असा डबल फोल्ड करून घेतला या पद्धतीनं आणि नंतर पुन्हा असा फोल्ड केला तर आपल्या ह्या 4 लेयर झालेल्या आहे. बघू शकता तुम्ही. दोन बाह्या काढण्यासाठी आपल्याला 4 लेयरमध्येच घडी टाकावं लागते, म्हणजे 2 लेयर अशी, अशी एक आणि अशी एक, तर झाल्या 4 लेयर. तर मी इथं पेपर कटिंगवर कटिंग करून दाखवत आहे तुम्हाला. समजा जर कपडा कमी असेल तर सुद्धा तुम्ही या पद्धतीने तुम्ही बाही कट करायची आहे किंवा सिंगल एक साईडनं कट करून घ्यायची, नंतर ती दुसऱ्या साईडनं कट करून घ्यायची. तर मेन म्हणजे आपल्याला बाही कट करण्यासाठी ही बाहीची मापे ही आवश्यक असतात. तर आपल्याला उंची, रुंदी आणि आपल्याला ही मोंडाची खोली किती आहे ती मापून घ्यायची आहे. जर तुम्ही अंगावर माप घेत असाल तर या पद्धतीने टेप टाकून घ्यायचा. मोंड्याची मापे घेताना या पद्धतीने टेप टाकून तुम्ही इथे मापे घेऊ शकता. असे मापे घ्यायचे, उंची सुद्धा अशी घ्यायची आणि रुंदी सुद्धा अशी घ्यायची. तर तसेच माप आपण इथे सुद्धा घेणार आहोत. तर आपली बाहीची उंची ही मापून घ्यायची आहे. तर बाहीची उंची इथं आहे 7.5 इंच, पूर्ण शिवून बाही ही 7.5 इंच आहे. तर आपले ब्लाऊज हे अस्तर किंवा विदाऊट अस्तरचं असेल त्यावर आपण बाहीची उंची ही घेऊ शकतो. तर माझा इथं विदाऊट अस्तरचं ब्लाऊज आहे. तर यासाठी आपल्याला समोर अशी पट्टी फोल्ड करावी लागते. तर पट्टी फोल्ड करण्यासाठी आपल्याला कस्टमरच्या आवश्यकतेनुसार म्हणजे कस्टमरला जसं आवडेल त्यानुसार आपण ही पट्टी फोल्ड करत असतो. तर ही पट्टी ही 1.5 इंचाची आहे, तर आपल्याला 1.5 इंच हे सोडायचं आहे. 1.5 इंच आपल्याला पट्टी ही सोडायची आहे, म्हणजे थोडासा इंच समोर पट्टी फोल्ड करण्यासाठी जाईल आणि 1 इंचाची आपली ही पट्टी राहील. तर आपल्याला इथे बाहीची उंची किती घ्यायची आहे, 7.5, अर्धा इंच 8, आपल्याला 9 इंचाची पूर्ण बाही घ्यायची आहे ही, आणि अर्धा इंच इथे शिलाई मार्जिनसाठी म्हणजे आपल्याला 9.5 इंचाची पूर्ण बाहीची उंची घ्यायची आहे. तर 9.5 इंच आपल्याला आपल्याकडे बंद बाजू ही आपल्याकडे ठेवायची आहे, जी ओपन बाजू आहे ती पलीकडे ठेवायची आहे, म्हणजे समोरच्या साईडला ज्या ज्या साईडला आपलं तोंड असतं त्या साईडला आपल्याला ही ओपन बाजू ही ठेवायची आहे. तर आपण बाहीची उंची इथं टाकून घेऊया 9.5 इंच, 9.5 इंच, अर्धा इंच आपली शिलाई मार्जिन आहे, 1.5 इंचाची आपली पट्टी आहे आणि 7.5 इंच आपली बाहीची ही मेन उंची आहे. आता हे तिन्ही मापं झाल्यानंतर आपल्याला अशी सरळ एक लाईन ओढून घ्यायची आहे अशी.
पूर्ण 9.5ची जी लाईन आहे ती आपल्याला ओढून घ्यायची आहे. तर या ठिकाणी आपली अर्धा इंच ही शिलाई मार्जिन आहे आणि हे 1.5 इंच जे आपण पट्टीसाठी आपण ठेवलेली आहे, जिथं आपण तुरपाई करणार आहोत त्या ठिकाणची ही 1.5 इंचाची मार्जिन आहे. तर अशी फोल्ड करून घ्यायचं, नंतर ही पट्टी आपली फोल्ड केली जाते या ठिकाणी अशी, आणि इथून आपली 7.5 इंच आणि इथून आपली शिलाई मार्जिन. तर या ठिकाणी लॉंग बाही असल्यामुळे आपण बाही खोली इथे 3.5 इंच देणार आहोत. आपण बाहीची पूर्ण उंची ही मोजून घ्यायची आहे. तर बाही खोलीची उंची आपण अशी मोजून घ्यायची आहे. तर ज्या ठिकाणी आपली बाहीची फिटिंग आहे, जी आपली मोंड्याची फिटिंग आहे तिची उंची आपण मोजून घ्यायची आहे. तर उंची मोजू शकता तुम्ही याप्रमाणे. आपली उंची आहे 7 इंच, 7 ते 7.5 इंच आपली उंची आहे. तर आपण इथे 7 इंच आपली उंची घेणार आहोत. तर उंची आपली तयार बाहीची उंची आहे 7 इंच, ही मोंड्याची उंची आहे 7 इंच. तर या पद्धतीने 7 इंच इथे टाकून घ्यायचं आहे. 7 इंच आपण फक्त एक स्टंबल दिलेले आहे इथं. आणि या पद्धतीने रुंदी आपली मापून घ्यायची आहे. तर रुंदी किती आहे, तर रुंदी आहे आपली 4.5 इंच. 4.5 इंच इथं असे 4.5 इंच आपण मार्जिन करून घ्यायचे आहे. आणि 2 ते 2.5 इंच तुमच्या पद्धतीने तुम्हाला जितकं पाहिजे तितकं इथं मार्जिन ठेवायचे आहे. इथं मार्किंग करून घ्यायचं, 4.5 इंचाची ही मार्किंग आणि ही मार्जिनची मार्किंग. तर इथून आपल्याला ही मार्जिन ठेवलेली आहे आपण. तर आपल्याला आपली बाही खोली काढायची असेल तर तुम्ही जर ब्लाऊजर माप घेत असाल तर परफेक्ट आपल्याला ब्लाऊजर जर शिवायचा असेल तर या पद्धतीनं बाही खोलीची उंची ही आपल्या समोर बाहीची रुंदी जी आपण फिटिंग केलेली आहे तिथपर्यंत आपल्याला मापून घ्यायची. तर आपली आलेली आहे इथं 5 इंच. तर 5 इंच आपल्याला अशी मापून घ्यायची आहे, 5 इंच आणि अर्धा इंच आपली ही शिलाई मार्जिन, म्हणजे आपण इथून आपण कटिंग करून घेणार आहोत. तर ही मार्किंग आणि ही मार्किंग ही एकमेकांना आपल्याला मिळून द्यायची आहे. तर इथं 3 इंचाच्या समोरच आपल्याला ही इथून आपल्याला सेप द्यायचा आहे. तर मी इथे तुम्हाला काही किचकट सांगणार नाही, तर सरळ सरळ तुम्हाला बाही कशी कटिंग करायची ही सरळ सोप्या पद्धतीने सांगणार आहे. तर इथं भरपूर अशा किचकट मेजरमेंट घ्यावे लागते, तर ते मेजरमेंट न सांगता तुम्हाला सरळ बाही कशी कट करता येईल आणि तुम्हाला अवघडातून सोपं कसं कटिंग करता येईल या पद्धतीने मी तुम्हाला सांगणार आहे. तर या पद्धतीने आपल्याला 3 इंचच्या समोरच आपल्याला सेप द्यायचा आहे. हा सेप हा सरळ घ्यायचा आहे. नंतर आपल्याला थोडासा खाली जात जात आपल्याला हा सेप द्यायचा आहे. नंतर आपल्याला इकडे असं यायचं आहे. 2 इंचाची शिलाई मार्किंग आणि हे यामध्ये आपल्याला मिळून द्यायचं आहे. आणि इकडे आपली पट्टी असल्यामुळं इकडे थोडंसं आपल्याला विदाऊट अस्तरचा असला तर आपल्याला हा थोडासा तिप्पा सेप द्यायचा आहे, म्हणजे आपली फोल्ड पट्टी फोल्ड करताना इथं आपल्याला प्रॉब्लेम येणार नाही, आपली पट्टी ही सहज फोल्ड होईल या पद्धतीनं. आणि ही मार्किंग ह्या मार्किंगला मिळून द्यायची आहे.
थोडीशी आपण ज्यावेळेस बाही शिवतो त्यावेळेस समोरच्या साईडला थोडासा थोडासा कट देत आपल्याला या दोन्ही शिलाई एकमेकांना मिळून द्यायच्या आहे. तर मी इथं ही बाहेरच्या साईडनं एक तुम्हाला दाखवलं, तर नंतर आपल्याला फिटिंग करते वेळेस या दोन्ही शिलाई या इथे आल्या पाहिजेत, जी आपली शेवटची आपली फिटिंगची शिलाई आहे तिथपर्यंत. आणि नंतर आपल्याला इथपर्यंत शिलाई मारून घ्यायची आहे आणि नंतर अगोदर आपल्याला कटिंग इथून करायची आहे. नंतर आपण जेव्हा फिटिंग करतो त्यावेळेस आपली इथून बाही फिटिंग होईल आपली, बघू शकता तुम्ही. आणि दोन्ही शेप एकमेकांमध्ये मिळून जाईल. तर या पद्धतीनेच आपल्याला बाही कटिंग करून घ्यायची आहे. तर परफेक्ट बाही बसते. मी याच पद्धतीने बाही कट करते. जर तुम्हाला खूप किचकट वाटत असेल तर तुम्ही नवीनच जर शिकत असाल तर या पद्धतीनं बाही टाकून तुम्ही प्रॅक्टिससाठी बाही टाकून सुद्धा बाही कट करू शकता. फक्त या साईडला अर्धा इंच शिलाई मार्जिन या साईडला ठेवायची, या साईडला अर्धा इंच ठेवायची, या साईडला असे फिटिंगचं माप घेऊन 2 ते 2.5 इंच आपल्या शिलाई मार्जिन ठेवायची. तर तुम्ही नवीन असाल तर शिलाई मार्जिन ही जास्तच ठेवा, म्हणजे ब्लाऊज शिवताना प्रॉब्लेम येणार नाही. तर या पद्धतीने बाही कट करा तर तुमची बाही ही परफेक्ट बसेल. मी तुम्हाला काही जास्त किचकट असे तुम्हाला मेजरमेंट सांगितलेले नाही, अगदी सरळ आणि सोप्या पद्धतीनं. तर इथं अशी बाही कट करून घ्यायची. आता इथे आपल्याला समोरचा भागचा शेप द्यावा लागतो. तर या पद्धतीनं दोन्ही भाग एकमेकावर ठेवून घ्यायचे आणि 2 इंच आपली मार्जिन सोडून आपण जितकी मार्जिन सोडली आहे तिथून आपल्याला अशी कटिंग करून घ्यायची आहे थोडी थोडी. तर या पद्धतीने आपण आपली बाही कटिंग केलेली आहे. तर ही आपली बाहीची पट्टी आहे समोरची, अगोदर अशी पट्टी मारून घ्यायची, नंतर अशी फोल्ड करायची. बघू शकता आपली 5 इंच इथं आलेली आहे. जी आपली बाहीची खोली होती ती आपली 5 इंच आपल्याला घ्यायची होती शिवून, तर ती 5 इंच इथपर्यंत आणि 7.5 इंच आपली बाहीची उंची आहे, 7 7.25 इंच, 7.25 इंचाची आपली बाहीची उंची आहे, 7 7.25 इंच. ठीक. तर व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.